नमस्कार, मी पूजा वाळके गृहलक्ष्मीमध्ये अजून एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचं सर स्वागत करते. तर तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे आणि खूप खूप thank you म्हणेल मी की माझ्या ज्या मागचा जो व्हिडिओ होता त्याला खूप सारं प्रेम दिलं, खूप छान असे नवीन सबस्क्रायबर आपल्याला जोडले गेले आहेत आणि असे छान छान मी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करेन. म्हणजे मला जी माहिती आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न नक्कीच मी करेन. तर आज संध्याकाळचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करते. तर मस्त अशी मी कोबीची वडी करणार आहे, तर ती कशी बनवते किंवा माझा संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे कसा झटपट होतो तर ते सगळे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि हो, माझे व्हिडिओ तुम्हाला जराही कुठे आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करूया. आणि मी आज अगदी इन्स्टंट अशी कोबीची वडी करणार आहे की ती खूप अशी खायला टेस्टी पण लागते आणि पटकन पण होते. आता पावसाळ्यात काय होतं, असं मस्त असं काहीतरी भजी किंवा तळायला काहीतरी एखादा पदार्थ जेवणात असेल तर जेवायला पण म्हणजे मजा येते. तर नुसतीच चपाती भाजी किंवा भाकरी भाजी भात हे तर आपलं रोजचं मेनू असतं. तर आपण एखादी जर अशी आळूवडी, कोबीची वडी, आळूवडी तर आपण नेहमीच क म्हणजे बनवतो. कोबीची वडी पण थोडीशी वेगळी रेसिपी आहे आणि अगदी झटपट होते, खूप काही त्याला प्रोसेस करावी लागत नाही. आळूची वडी किंवा कोथिंबीर वडी वडी याला थोडंसं म्हणजे प्रिपरेशन करावं लागतं, वेळ काढून बनवायला लागते. पण ही जी कोबीची वडी आहे ती अगदी झटपट होते. तर चला ती पण रेसिपी मी तुमच्यासोबत ना शेअर करते आणि नक्की करून बघा, खूप टेस्टी होते. तर मस्त पाऊस पडतोय, तर आता मस्त आधी चहा घेते आणि मग आपल्या व्हिडिओला आणि आपल्या संध्याकाळच्या रुटीनला सुरुवात करूया. चला तर मग.
रुटीन सकाळचं असो किंवा संध्याकाळचं, स्वयंपाक हा आपल्याला झटपट आणि पटकन करावाच लागतो. का तर मग आपल्याला जर खूप वेळ जर आपण करत बसलो तर परत खूप कंटाळा येतो आणि मग जेवणाची वेळही निघून जाते. त्यामुळे तर एकीकडे मी चहा ठेवला आहे आणि एकीकडे मी कोबी कट करून घेते. तर अर्धा कोबी मी म्हणजे भाजी केली होती अर्ध्या कोबीची आणि माझ्याकडे अर्धाच कोबी आहे, तर त्यामुळे मी अगदी थोड्याशाच म्हणजे आत्तापुरत्या वड्या करणार आहे, नाहीतर मी भरपूर साऱ्या व वड्या करून ठेवते आणि जेवढ्या लागतात तेवढ्या शॅलो फ्राय किंवा डीप फ्राय अशा करते. आणि जे म्हणजे बाकीच्या अशा काचेच्या कंटेनर आहेत माझ्याकडे, तर त्यात असं स्टोअर करून ठेवते फ्रीजरमध्ये किंवा फ्रीजमध्ये पण आपण आरामात त्या चार पाच दिवस तरी आरामात व्यवस्थित राहतात. तर मग असं बनवून ठेवलं आणि एखाद्या वेळेस जर नुसतीच आपली रस्सा भाजी असेल तर लगेच फ्रीजमधून काढून त्या वड्या आपल्याला तळता येतात. मी नेहमी असं काही ना काही बनवून ठेवत असते. तर आळूवडी पण मी अशी फ्रीजमध्ये बनवून ठेवते आणि नंतर जेव्हा लागेल तेव्हा मस्त गरम गरम तळून घेते. तर अशी जेवणाची रंगतच वाढते त्यामुळे. आणि आता ह्या कोबी आहे तो मी अगदी बारीक छान असा लांबका असा कट करून घेते आणि इकडे आपला चहा पण उकळते.
खूप जास्त कोबी असं म्हणजे मग एक मोठा गड्डा वगैरे असला असता तर खूप छान म्हणजे भरपूर अशा वड्या झाल्या असत्या आणि त्या मी स्टोअर पण करून ठेवल्या असत्या. पण कोबीची भाजी केली होती आणि आत्ता सध्या मला अशी म्हणजे रस्सा शेवग्याची शेंग करणार होते मी आणि त्यासोबत मग असं काहीतरी मला चटपटीत असं बनवायचं होतं. त्यामुळे मग मी अर्धाच कोबी होता आणि म्हटलं की चला तुमच्यासोबत पण शेअर करू. त्यामुळे मग हा अर्ध्या कोबीचीच म्हणजे वड्या मी बनवायला घेतल्या. तरी त्या पण म्हणजे आम्हाला भरपूर झाल्या होत्या आणि इथे माझा चहा पण झाला आहे आणि मी व्हिडिओ जरा फास्टच केला आहे. तर मी असा कोबी कट करून घेते, तो असा घट्ट पकडायचा आणि अगदी असा बारीक बारीक कट करून घ्यायचा. कोबीची पकड जर व्यवस्थित असेल तर कोबी अगदी पातळ असा कट केला जातो आणि अगदी जाड कोबी खूप म्हणजे दाताखाली येतो. त्यामुळे अगदी बारीक छान असा म्हणजे एकदम चौकोनी पण नाही केला मी, असा लांबका लांबकाच ठेवला जो आपल्या चायनीज कशा कोणत्या पण पदार्थामध्ये असतो तसा. तर इथं माझा चहा पण झाला आहे. तर आता मी चहा वगैरे पिऊन घेते आणि मग नंतर ना जी म्हणजे स्वयंपाकाची तयारी आहे ती करायला घेते. तर चहा प्यायल्याशिवाय संध्याकाळची काही कामं सुचत नाही आणि सकाळचंही माझं तसंच रुटीन असतं की चहा पिल्याशिवाय कोणतीच कामं सुचत नाही. तर या चहा प्यायला. आणि तर वड्याचं जे पीठ आहे ते म्हणजे मळायच्या आधीच मी इथं जी कढई आहे ती प्रीहीट करून घेणार आहे. म्हणजे नंतर वड्याचं जे पीठ आहे आपलं छान मळून झालं की लगेच एका म्हणजे प्लेटमध्ये लावता येईल आणि ते इथे त्यात ठेवता येईल. तर जर नंतर ना मग आपण गॅ गॅसवर कढई ठेवली पाणी म्हणजे ती कढई प्रीहीट व्हायला पण म्हणजे खूप वेळ लागतो. त्यामुळे मग असंच पटपट कामं म्हणजे चालू असतात माझी. तर इथं तुम्हाला मी जवळून दाखवते की मी कोबी वगैरे कसा चिरून घेतला की कोणते कोणते पीठ वगैरे मी त्यात टाकणार आहे. तर इथं मी मै सॉरी बेसन आणि कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे आणि थोडंसं ज्वारीचं पीठ म्हणजे एक वाटी बेसन घेतलं आहे तर एक वाटी ज्वारीचं पीठ आणि अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर असं टाकणार आहे मी. तर असे म्हणजे आपण तांदळाचं वगैरे पीठ असेल तर तांदळाचं पीठ पण टाकू शकतो यात, किंवा मग आपण जो ओट्स वगैरे असतात तर ते पण भाजून मिक्सरला वाटून असं म्हणजे टाकू शकतो. म्हणजे मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर वगैरे टाकायच्या ऐवजी हे सगळं आपण यात म्हणजे काहीही घालून ब्रेड क्रम्स वगैरे घालून आपण मस्त असं वड्याचं बॅटर करून घेऊ शकतो. तर इथं मी हे तिन्ही पण पिठं वगैरे टाकून घेतलेत आणि त्यात मीठ, ओवा आणि माझ्याकडे जिरेपूड पण केलेली आहे, तर ते जिरेपूड पण मी यात टाकून घेणार आहे.
आणि अगदी बेसिक मसाले टाकून घेतलेत मी, हळद, तिखट, मीठ हे सगळंच यात म्हणजे टाकून घेतलं आहे आणि मस्त असं मिक्स करून घेणार आहे. आणि अगदी थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे कोबीला अंगचंच पाणी सुटतं, त्यामुळे दुसरं जे एक्स्ट्रा पाणी काही जास्त टाकावं लागत नाही. तरी पण अगदी थोडंसं शिंतोडे देत देत मी यात पाणी टाकून हे छान असं मळून घेते.
असं छान घट्टसर असं गोळा करून घेतलं आहे आणि एक प्लेट, छोटीच प्लेट घेतली का तर माझं म्हणजे जे मिश्रण मी केलं होतं ते अगदी थोडंच झालेलं होतं, तर यात बसण्यासारखं होतं, त्यामुळे अगदी छोटीच प्लेट घेतली आणि त्यात मी हे छान असं पसरून व्यवस्थित असं लावून घेणार आहे. तर म्हणजे टेस्टला खरंच खूप असं खमंग असं म्हणजे चव येते, त्यामुळे ह्या वेळ म्हणजे वड्या खरंच खूप टेस्टी लागतात आणि बनवायला पण अगदी झटपट. सगळं मिक्स केलं आणि असं वाफवायला एकीकडे ठेवून दिलं की बाकीचा स्वयंपाक आपण करायला मोकळा. तर असं व्यवस्थित असं अगदी एक प्लेट भरून अगदी मापात असं म्हणजे माझं बॅटर पण झालं होतं. आणि इकडे बघा मी पीठ वगैरे मळून घेऊस तर सगळं करूस तर इथं मस्त असं स्टीम असं वाफ आली होती, त्यामुळे तर वड्या आपल्या अगदी दहा मिनटं किंवा पंधरा मिनटं जरी ठेवल्या तरी अगदी पटकन होतात. आणि आता जर मी नंतर न जर ठेवलं असतं पाणी वगैरे उकळायला तर त्याला अगदी अजून पाच दहा मिनटं गेली असते. त्यामुळे अगदी झटपट जर स्वयंपाक आपल्याला बनवायचा असेल तर अशा काहीतरी ट्रिक थोड्याफार आपण वापरल्या पाहिजे, जेणेकरून आपला ते किचनसमोर किंवा किचनमध्ये उभा राहायचा जो वेळ आहे तो वाचला वाचेल. आणि हे माझ्याकडे जे छोटंसं सूप आहे ना, तर ते मी आत्ताच यूज करायला काढलं आहे, पण मला खरंच खूप यूजफुल ठरतं आहे. म्हणजे काही गोष्टी आपल्या घरात असतात पण त्याचा आपण वापरच करत नाही आणि त्या अशाच पडून असतात वर्षानुवर्ष. हे माझ्याकडं म्हणजे मी तीन वर्ष झालं जवळजवळ घेऊन ठेवलं आहे, पण मी असंच काहीतरी सणवार वगैरे असेल तेव्हाच हे यूज करते. तर आता मी हे इथंच अडकून ठेवलं आहे, तर म्हणलं रोज ताट आपण ताटात म्हणजे तांदूळ वगैरे आपण निवडून घेतोच म्हणजे घेतोच, त्यामुळे मग रोज ताट घ्यायचं, मग परत ते परत घासायला टाकायचं. त्यामुळे म्हणलं की असं हे सूप आपल्याकडे आहे तर याचा आपण उपयोग का व्यवस्थित असा उपयोग केला पाहिजे. आणि त्यात खरंच इतकं पटकन असं म्हणजे निवडून होतं, कोणती पण अशी डाळ असू द्या किंवा तांदूळ असू द्या, अगदी फास्टमध्ये निवडून होतं. आणि जास्त काही कस म्हणजे क्वांटिटी जास्त नसते, तांदूळ पण थोडेच असतात, डाळ लावायची म्हटलं तरी थोडीच असते, त्यामुळे अगदी छोटूसं जे माझं सूप आहे ते मला खूप यूजफुल ठरतं आहे. तर म्हणजे माझ्याकडनं तर असं होतं की माझ्याकडे घरात वस्तू असतात तर मी त्याचा वापरच करत नाही. तर इथं मी भात लावून घेते. तर तुम्ही म्हणाल इतकी छोट्याशा कुकरमध्ये भात, तर म्हणजे मुलं काही भात खात नाही आणि आमच्या तर आम्ही दोघं तिघंच मुलं भात खाणार, त्यामुळे अगदी थोडासाच भात लागतो. संध्याकाळी काही कोणी जास्त भात खात नाही, त्यामुळे म्हणजे वरण सांबर भात असं असेल तर मग जास्त भात लावते मी, पण असं भाजीसोबत जर भात खायचा असेल तर अगदी थोडासाच भात लावते, मग तेवढा भात आम्हाला बास होतो. तर बघा एकीकडे माझ्या वड्या पण होत आहेत, एकीकडे मग आता भात पण लावून झाला आहे. तर कुकर लावला ना की आपला असं अर्धा स्वयंपाक झाल्यासारखं फिलिंग असतं. तर मी भात झाला की लगेच मग भाजी वगैरे टाकून घेणार होते, पण मध्येच मग मुलांचं असं म्हणजे म्हणणं होतं की आम्ही काही भाकरी खाणार नाही, तू आम्हाला भाजी चपातीच कर. त्यामुळे मग शेवग्याची शेंग मुलांना पण खूप आवडते, तर त्यांचं चाललं होतं आम्ही शेवग्याची शेंग खातो पण तू मग आम्हाला चपाती कर. तर मग परत मी कणिक चपातीचं पीठ मळलं, मग परत आणि जी थोडीफार काही भाजीची तयारी करून घेतली होती. तर मग आज वड्या बनत होत्या, त्यामुळे मग मी भाजी अगदी साधी सिंपलच करत होते. असं पण मी वाटण टाकल्याशिवाय भाजी करत नाही, पण कधीतरी असं करते की अगदी रफली कांदा एकदम बारीक कट करून घेतला आहे, टोमॅटो कट करून घेतला आहे, कढीपत्ता, लसूण ठेचून घेतला आणि मग जिरे मोहरीची फोडणी, असं म्हणजे शेंग शेंगदाण्याच्या कुटातली भाजी म्हणायला काही हरकत नाही. तर तशी पण भाजी मी करते. आणि आमचा श्लोक बघा, त्याला का असं म्हणजे काही पदार्थ बनवला की वास आला पाहिजे फक्त, तो वास घेऊन बघतोय की मम्मानी काय बनवलं आहे. तो खूप खूप म्हणजे खूप फूडी आहे, त्याला असं वेगवेगळे पदार्थ वगैरे खायला खूप आवडतात. आराध्या बनवल्यावर खाते, पण तिचं असं काही नसतं की मम्मा हेच बनव तेच बनव. श्लोकचं खूप म्हणजे खूप डिमांड असतात की हे बनव ते बनव, आणि मी तेही बनवते. पण म्हणजे बाहेरचं काही खाण्यापेक्षा आपण घरात तर बनवलं तर म्हणजे ते तेलातलं म्हणजे तळलेलाच का पदार्थ असे ना, पण बाहेर असे म्हणजे कोणतं तेल वापरतात, काय तेल वापरतात, त्यापेक्षा आपण ॲटलिस्ट घरी चांगलं तेल वापरतो हे तरी फिलिंग म्हणजे चांगलं आहे माझ्यासाठी. तर असो, म्हणजे काही काही गोष्टी शेअर केल्या पाहिजे जेणेकरून माझ्याकडनं काही तुम्हाला शिकायला भेटेल.
छान छान व्हिडिओ बनवू. तर इथं श्लोकचा अभ्यास पण घ्यायचा चालला होता.
आणि तुम्ही पण मला खरंच कमेंट करत जा, कमेंट थ्रू पण मला खूप काही शिकायला भेटतं.
तर माझा स्वयंपाकाचा टायमिंग आणि मुलांचा अभ्यासाचं टायमिंग एकच असतो, त्यामुळे मग श्लोकला मी सांगत होते की हा हा अभ्यास आहे आणि तू करून घे.
आणि कमेंट आल्या की म्हणजे एक हुर हुरूप येतो की अरे वा छान व्हिडिओ आवडते सगळ्यांना, आपण अजून छान.
तर मध्येच.
खूप मध्ये मध्ये करतो श्लोक आणि खूप म्हणजे खूप बडबड करतो. कधी कधी मग खूप वैतागायला होतं, पण मग कधी कधी मग तो झोपला ना की मग त्याची खूप मजा येते. मग खूप असं म्हणजे हे होतं की सगळ्या आयांचं असंच असेल का की मुलं जेव्हा अशी बडबड करतात, खूप आपल्याला बोलतात, तेव्हा आपण त्यांना आरडतो ओरडतो आणि ते अगदी शांत छान झोपलेले असतात तेव्हा मग त्यांचे लाड प्रेम करायचं. माझं तर तसंच आहे, मी खूप ठरवते की त्याला नाही ओरडायचं, पण तो इतका त्रास देतो इतका त्रास देतो की मग त्याला तेव्हा ओरडावंच लागतं. त्याशिवाय मग त्याला काही कळतच नाही. मग आणि परत तो झोपला की इतका क्यूट दिसतो आणि म्हणजे त्याला खूप माया प्रेम करावं असं वाटतं. असं आईचं म्हणजे मन असंच असतं. तर तुम्हाला बोलत बोलत किंवा माझा व्हिडिओ एडिट करत करत माझा आता इथं स्वयंपाक पण होत आला आहे. कणिक मळून ठेवली, भाजीला फोडणी देते आणि मग मस्त अशा पटापट चपात्या वगैरे करून घेते.
आता माझ्या चपात्या वगैरे बनवून झाल्यात आणि मी या ज्या वड्या होत्या म्हणजे जे बॅटर होतं तर ते अगदी थंड व्हायला ठेवलं होतं आणि श्लोकची बघा लगबग, तर ते पण थंड झालं होतं आणि छान अशा वड्या पाडून घेते. त्याला म्हणते की व्हिडिओ चालू आहे, मध्ये मध्ये येऊ नको, तरी पण तो काही ऐकायला तयार नाही. त्याला नेमकं म्हणजे काय झालं आहे, कसं झालं आहे हे बघायची खूप उत्सुकता असते. आणि अशा सगळ्या वड्या मी अशा मस्त अशा कट करून घेतल्यात आणि तळल्यावर पण अगदी टेस्टी अशा लागत होत्या. मी या डीप फ्राय केल्या नाहीत, म्हणजे शॅलो फ्रायच केल्यात. का तर म्हणजे खूप असं म्हणजे सर्दी वगैरे झाली आणि घसा वगैरे पण माझा तुम्हाला आवाज चेंज येत असेल तर म्हणलं डीप फ्राय करून खाल्लं तर परत खूप म्हणजे खोकला वगैरे लागेल, त्यामुळं म्हणलं की शॅलो फ्रायच करू. म्हणजे तव्यावर अगदी थोडंसं तेल टाकायचं आणि ह्या मस्त अशा परतून घ्यायच्या. ह्या जर अशा म्हणजे तळून वगैरे घेतल्या तर खरंच खूप म्हणजे क्रंची आणि क्रिस्पी एकदम भारी लागतात. पण म्हणलं की तळून घेतल्या तर खरंच खूप त्रास होईल, म्हणून म्हणलं की नको आपण असं म्हणजे तव्यावरच मस्त फ्राय करू, तरी खूप छान लागत होत्या. कुणाकुणाला असं म्हणजे खूप ऑइली वगैरे आवडत नाही, त्यामुळे मग अशा पण आपण शॅलो फ्राय करून घेतल्या तर वड्या खूप म्हणजे टेस्टी लागतात. चला तर मग असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी परत हजर राहीन. तोपर्यंत सर्वांना श्री गुरुदेव दत्त. आणि हो, माझे व्हिडिओ तुम्हाला जराही कुठे आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका की तुम्हाला व्हिडिओ माझे कसे वाटतात. चला तर मग बाय बाय.